नमस्कार मित्रांनो, नमस्कार, सुस्वागतम. विनायक नार्वेकर या ब्लॉगमध्ये आपलं सहज यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण चाललो आहोत श्रीवर्धनलाच, म्हणजेच सासरवाडीला. आता आपला प्रवास होणार आहे दिवा पॅसेंजरने माणगावला. तिथून मग आपण पुढे जाऊ लालपरीने श्रीवर्धनला. चला तर मग आपण आता भेटूया दिवा स्टेशनला. आता आपण ठाणा स्टेशनला आहोत. ठाण्यावरून ट्रेन पकडली आहे 5ची कर्जत.
60 रुपये. इधर चटनी दे दो थोड़ा. हाँ, चटनी दो आपको. तुला काय हवंय?
इडली खाताना
इसको एक इडली दे दो ना, सूखा वो गीला दिया.
झोपलेले आहेत आता. कळंबोली रेल्वे स्टेशन आताच गेले. आताच पनवेलला गाडी आलेली आहे. 10 मिनिटं गाडी लेट आहे. आमची माणसं गार झोपेत आहेत एकदम. खूप लांबून प्रवास करून आले. तेजस एक्सप्रेस आताच पनवेलला आली आहे. तेजस एक्सप्रेस आताच पनवेलला आली आहे. असं वाटतं की ती आपल्या पुढे जाईल, नंतर ही गाडी जाईल. तेजस एक्सप्रेस निघाली पनवेलवरून रत्नागिरीच्या दिशेने.
आपल्याला खिडकीजवळ जागा भेटली असल्यामुळे आपण काय खाली उतरलो नाही आहे, खिडकीतूनच आपण शूटिंग करत आहोत.
मी कपड्याची पिशवी नाही टाकली ना आतमध्ये, काढून ठेवलेली ती.
बनवलेली आंबा भेल खा, कडक कुरमुराची भेल. चला कोणाला मस्त बनवू भेल. हे वर हो भेल वर.
कोकण रेल्वेमध्ये भेळ नाही खाल्ली तर काही मजाच नाही प्रवासाची.
चला भेल आंब्याची खा, गाजर बिटापासून बनवलेली भेल खा. कुणाला बांधू चाट मसाला आंब्याची भेल. चला कडक कुरमुराची भेल खा, गाजर बिटापासून बनवलेली आंबा भेल का इकडे.
मुंबई गोवा हायवे. लाल परी काय अजून दिसलेली नाही आपल्याला. नागोठणे रेल्वे स्टेशन. भाजीवाले भाजी विकायला.
काहीतरी गेलं आता स्टेशन.
माणगावला चढले.
इंदापूर गेला.
डब्यामध्ये TC आलेले आहेत आणि तिघांना पकडलेला आहे.
शी, गप्पा बसा, असं काय करताय?
माणगाव रेल्वे स्टेशन. माणगावला आताच उतरलोय, निघालोय आता. आता पुढचा प्रवास हा STचा आहे. आता आपला पुढचा प्रवास आहे STचा, माणगाव टू श्रीवर्धन. STमध्ये माणसं आलेलीच आहेत. रेल्वे स्टेशन हे बाजूला आणि बाजूलाच बरोबर लागते आपली माणगाव टू श्रीवर्धन ST, लाल परी सर्वांच्या आवडीची. माणगाव ST स्टँडला गाडी पोहोचलेली आहे.
मलाई मावा आहे, मलाई मावा, मलाई मावा, बडे कुल्फी कुल्फी कुल्फी, मलाई मावा कुल्फी, मलाई मावा कुल्फी, कुल्फी कुल्फी कुल्फी.
5 मिनिटं हॉल्ट असतो इथे माणगाव ST स्टँडला.
मलाई मावा कुल्फी, मलाई मावा कुल्फी.
त्यानंतर आता पुढे निघेलच श्रीवर्धनला.
म्हसळ्या घाटात लालपरी. आता पुढे आपण चाललेलो आहोत श्रीवर्धनच्या बाजूने. पहिले आपल्याला म्हसळा लागेल, त्याच्या पुढे श्रीवर्धन. लवकरात लवकर आपण श्रीवर्धन समुद्रा किनाऱ्यावरती जाऊच घरी पोचल्यावरती.
दिवा बस मोठी आहे ना? वाव.
नागमोडी वळण, म्हसळा घाट.
मस्त आहे ना? ती बघ अम्मा गेली.
आता आपण आलो घोणसे घाटात, श्रीवर्धनला घोणसे घाट. एकदम वाकडी वळणासारखी नागमोडी वळणं. लालपरी आपली पूर्ण खाली झाली आहे. म्हसळा डेपोला गाडी आली. आता इथून फक्त 17 किलोमीटर श्रीवर्धन.
श्रीवर्धन आहे.
म्हसळा ग्रामीण रुग्णालय. बाजूला पण आपली ST लाल परी लागलेलीच आहे. म्हसळ्यावरून सुटणारी बोरलीला जाणारी. अप्रतिम घाट. घाटात गाडी एकदम हळूहळू चाललेली आहे. आता आम्ही पोचलेलो आहे श्रीवर्धन ST स्टँडला. आता जरा फ्रेश झालो, जरा नाश्ता केला. आता इथून आपण घरी जाऊच. आपलं चालत अंतर खूप जवळ आहे, मोजून 8 मिनिटावर आपण घरी आहोत. चला आता आपण पुढे मार्गस्थ होऊया. मंदिर श्रीवर्धन.
घाबरतो. ते बघ गेले सर.
केळीची बाग, अप्रतिम केळी.
दिसले, गाडीवरून गेला.
मग घरी येताना JCBचं काम चालू होतं, त्यामुळे जाण्यास अडथळा, तरीसुद्धा आपण गेलो त्यातून.
त्यांचं नाही लक्ष. चल लवकर.
त्यांचं काहीतरी काम चालू आहे. आता आपलं घर आलेलंच आहे.
आपण घरी पोचलोय अशाच तऱ्हेने. एकदम एवढं कडक ऊन आहे, बापरे, खूप म्हणजे खूपच ऊन आहे. आता आपण जरा जेवू, नंतर आराम करू, नंतर आपला टाईम आहेच समुद्रावरती जायला. आपला प्रवासाचा व्हिडिओ इथेच संपला. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ.